नमस्कार, मी शुभांगी देशपांडे, India News21मध्ये आपलं स्वागत करते. श्री जगन्नाथजी शिंदे यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त mahad येथे रक्तदान शिबिर संपन्न. केमिस्ट हृदयसम्राट श्री अप्पासाहेब शिंदे यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन mahad येथे संपन्न झाले. शुक्रवार दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता जनकल्याण रक्त केंद्र mahad येथे हे शिबिर उत्साहात पार पडले. औषध विक्रेत्यांनी आपलं देशप्रेम आणि मानवसेवेची भावना व्यक्त केली. mahad Poladpur taluka chemist and distributors association, Raigad जिल्हा केमिस्ट अँड डिस्ट्रीब्युटर्स असोसिएशन आणि raigad college of फार्मसीच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमात बहुसंख्य रक्तदात्यांनी रक्तदान करून आपला सक्रिय सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाला mahad तालुका उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे, अन्न व औषध प्रशासन अधिकारी प्रकाश कोळी, ग्रामीण रुग्णालय mahad वैद्यकीय अधीक्षक doctor Shantanu Doiphode, raigad college of फार्मसीचे प्राचार्य डॉक्टर अमोल तांगडे, mahadचे प्रसिद्ध त्वचारोगतज्ञ डॉक्टर गणेश सोनवणे, पॅथॉलॉजिस्ट संघटनेचे डॉक्टर माधव पवार, जनकल्याण रक्त संकलन केंद्रातर्फे धनंजय परांजपे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. या शिबिरास mahad व पोलादपूर तालुका केमिस्ट व डिस्ट्रीब्युटर्स असोसिएशनचे ऑफिस बेअरर श्री मनोज काका शेठ, अध्यक्ष श्री मनोज शेठ, श्री अशोक अहिरे, सेक्रेटरी श्री सचिन सुकाळे, श्री अमित घाटे, श्री दिलीप मेहता, श्री अभय कामत, अभिषेक सुकाळे, आमोद जोशी, मुजम्मिल बिया, संजय शेख, उमेद बागडे, वैशाली जंगम, कल्पेश मोरे, रुपेश मांडे, रोहन शेठ, केदार इत्यादी केमिस्ट बंधू भगिनी उपस्थित होते. या अभिनव उपक्रमाचे mahad पंचक्रोशीत कौतुक होत आहे. धन्यवाद.